पुणे महानगरपालिका निवडणूक 2025च्या पूर्वतयारीच्या पार्श्वभूमीवर जैन समाजाचे प्रभावी राजकीय प्रतिनिधित्व सुनिश्चित करण्याच्या उद्देशाने उपाध्याय प्रवर परमपूज्य प्रवीण ऋषीजी महाराज यांच्या पावन सानिध्यात पुणे शहरातील जैन समाज मेळावा रविवार दिनांक 2 नोव्हेंबर 2025 रोजी वर्धमान सांस्कृतिक भवन इथं आयोजित करण्यात आला होता. मेळाव्यामध्ये विविध पक्षाच्या माध्यमातून राजकारणात काम करणारे पदाधिकारी व जनप्रतिनिधी सहभागी होऊन उपस्थित यांना मार्गदर्शन केले. तर पुणे महानगरपालिका निवडणुकीमध्ये इच्छुक असणारे उमेदवार यांचा परिचय समाज बांधवांना करून देण्यात आला. अभय छाजेड, विजय भंडारी, लक्ष्मीकांत खाबिया यांनी समाजाला संबोधित करून जास्तीत जास्त जैन उमेदवार निवडून आणण्यासाठी आवाहन केले. कार्यक्रमाचं आयोजन सूत्रसंचालन जैन आर्थिक विकास महामंडळ समन्वयक संदीप भंडारी यांनी केलं, तर आभार अखिल भारतीय जैन अल्पसंख्याक महासंघ वरिष्ठ उपाध्यक्ष महेंद्र सुंदेचा मुत्था यांनी मानले.
कि वहां काम करते समय कहीं प्रवीण ऋषि को गर्दन नीचे झुकानी पड़े, ऐसा व्यवहार मत करो कि जैन होकर के ऐसा काम करता है, ये मुझे सुनने का मौका मिलना चाहिए. समाज तब खड़ा रहता है जब आप उसके कल्चर से जुड़े हुए रहते हैं और ये समाज के पास मैसेज जाना चाहिए. जैन के प्रति जो लोगों के मन में आस्था है, वो आपके माध्यम से पहुंचनी चाहिए कि जैन केवल जैन के लिए काम नहीं करता है, तो ये सबके लिए काम करता है, ये मैसेज जाना चाहिए. तो कंपलसरी आप पर है, जैन के सामने जैन खड़ा नहीं होना चाहिए. ये आप लोगों ने बंधन आज यहाँ प्रॉमिस समाज को करना है कि चाहे हमें पार्टी कहेगी तो भी हम जैन के सामने खड़े नहीं होंगे. ये नहीं, आप खड़े रहकर मुझे वचन दीजिए, यहाँ आए हो ना, तुम्हारा जो भी कुछ होगा, अरिहंत भगवान सिद्ध भगवान ने साक्ष्य रखने तुमको पचकार जैन के सामने खड़े नहीं होंगे. 10 घंटे पड़ी नगर ओसरे ओसरे ओसरे.
जैन समाज हा प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर आहे, हे पूर्ण देशाने बघितलेलं आहे. सेवाचं कार्य असो, व्यापार असो, उद्योग असो किंवा शिक्षण क्षेत्र असो, आरोग्याचं क्षेत्र असो, सगळीकडं जैन समाज हा पुढाकार घेत असतो. पण कुठेतरी राजकारणात पहिल्याच्या तुलनेत आत्ता थोडासा जैन समाज मागे होताना दिसतोय. तर आजचा मेळाव्याचा मुख्य उद्देश तोच होता की जैन युवकांनी राजकारणात सक्रिय व्हावे आणि पॉलिटिकल ॲक्टिव्ह व्हावे आणि सर्वांनी एकमताने ठरवलं आहे की जैन जास्तीत जास्त जैन समाजाचे उमेदवार आपण कसे निवडून आणू शकू, यासाठी आम्ही सगळेजण सोबत काम करणार आहोत. आमच्याकडे इच्छुकां भरपूर आहेत. म्हणजे आता जर 20मध्ये बघितलं असेल तर महेंद्र सुंदेशा मुथाची चांगल्या पद्धतीने तयारी चालू आहे. बाळाभाऊ ओसवाल हे गेल्या 2 टर्मपासनं ते स्वतः नगरसेवक आहेत. आमच्या वहिनींना सुद्धा एकदा चान्स मिळालेला आहे. असेच ह्या आधीसुद्धा आमच्या अभयभाऊ छाजेड असो, मनीषाताई चोरबुले असो, प्रवीण भाऊ चोरबुले असो, असे प्रत्येकाने प्रतिनिधित्व केलेलं आहे. आता हेच प्रतिनिधित्व कसं वाढवता येईल ह्याकडे आमचं विशेष लक्ष असणार आहे.
की इथं आमचे परमपूज्य प्रवीण श्री महाराज साहेब यांचा चातुर्मास चालू आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या भागामध्ये राहतो त्या भागाला जैनांचा पण मोठा भाग आहे. आणि मी गेले आत्तापर्यंत 38 वर्ष झालं भारतीय जनता पार्टीचं काम करतो. वयाच्या 12व्या वर्षापासून मी काम करत आलेलो आहे आणि पुढेही काम करत राहील. आता माझी पण इच्छा होती की आपण एवढं वर्ष काम केल्यानंतर समाजाची सेवा करतो. आज समाज मोठमोठे मी रक्तदान शिबिरं वगैरे आनंददर्शन युवा मंच या ग्रुपच्या माध्यमातून घेतोय. आज युवा वर्ग म्हटलं तर आज कमीत कमी माझे मित्र जरी म्हटलं तर याच 1500-2000 माझे मित्र आहेत जे ह्या प्रभागामध्ये काम करतात किंवा माझ्याबरोबर खांद्याला खांदा देऊन उभं राहणार. ॲक्च्युअली त्यामुळे ते मला सगळ्यांनी आग्रह केला की महेंद्र, तू जर एवढं सामाजिक काम करतोय तर तू नक्कीच इलेक्शनला उभं राहिलं पाहिजे. आणि मी आत्तापर्यंत पक्षाचं काम करत आलो. पक्षाचं काम ही आता माधुरीताई मिसाळ असोत आमच्या किंवा मुरलीधर अण्णा असो, सर्वांबरोबर काम करतो मी आणि मला काम करण्याची आणखी इच्छा आहे. जेव्हा मी कॉर्पोरेशनमध्ये एक नगरसेवक म्हणून जाईल तेव्हा मी आणखी कामाला मला एक वेगळं बळ येईल, एक वेगळं एक प्लॅटफॉर्म भेटेल, एक वेगळी ताकद येईल. मी समाजा म्हणजे फक्त जैन नाही तर मी प्रत्येक समाजाच्या समस्यासाठी आजही मी उभा राहतो आणि भविष्यात पण उभा राहणार आहे.
व्यापारामधनं काही आमचे जैन बांधव या राजकारणाकडे पण चांगल्या उद्देशाने बघतायत. शेवटी जैनांचा जियो और जीने दो, दुसऱ्यांसाठी काम करा, दुसऱ्यांसाठी दुसऱ्यांना मदत करा, हेच या समाजाचं खरं तर धोरण पहिल्यापासून राहिलेलं आहे. आणि मग याच्यामध्ये अभय भाऊंनी मगाशी सांगितलं की फक्त जैन जैन करून चालत नाही, तर आमच्या जैनांमधल्यांनी पण जे जे इच्छुक आहेत 25-26 जण, कुठली एक जात कोणाला निवडून देत नसते, कुठली एक जमात कोणाला निवडून देत नसते. त्यामुळे 18 पगड जातीला घेऊन जो जातो तो नेता होतो. आपल्या माध्यमातून मी प्रत्येक माझ्या जैन बांधवाला सांगू इच्छितो की तुम्हाला नेता व्हायचंय, आपण आपलं काम करत राहायचं, जनता नक्की आपल्याला न्याय देते. मी ज्या भागातनं निवडून येतो तिथे बोटावर मोजण्या एवढे पण जैन नाहीत, पण मी तिथून निवडून येतो कारण आपण काम करतो. काम केलं तर तुम्ही नक्की तुमचं जय आहे. मी सगळ्यांना शुभेच्छा देतो, आपल्या माध्यमातून थांबतो.
वेगवेगळ्या घटकांचा, वेगवेगळ्या व्यक्तींचा, वेगवेगळ्या प्रश्नांचा आपल्याला त्या ठिकाणी अभ्यास करायला पाहिजे. त्याच्यावर तुमचं स्वतःचं मत तयार करण्यासाठी त्याची त्या ठिकाणी लोकांपुढे जायला पाहिजे. लोकांना तुमचा विश्वास वाटला पाहिजे की हे जे काही सांगतात ते हे खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं सांगतात ते. तुमचा जोपर्यंत विश्वास बसत नाही.
असल्यानंतर किती मोठं परिवर्तन होतं हे HNDच्या माध्यमातून आपण आता बघितलेलं आहे.
आता अभय भाऊने जे सांगितलं त्या गोष्टीशी मी 100% सहमत आहे. याच्याकरता की निवडणुका आल्या, समाजातली मतं जास्त आहेत म्हणून मला निवडणुका लढवायच्या आहेत, हा जर कोणाचा भ्रम असेल तर तो डोक्याने काढून टाका. माझी सर्वांना विनंती आहे की निवडणुकापुरतं निवडणुकीकडे पाहू नका. समाजाशी हितसंबंध, समाजाशी सलोखा हा अत्यंत महत्त्वाचा असतो. नुसता जैन समाज नाही तर आपल्या प्रभागामध्ये असलेल्या इतर समाज बांधवांशी सुद्धा त्याचे संबंध कसे आहेत हे सुद्धा बघणं फार गरजेचं राहतं या निवडणुकीच्या निमित्तानं. आणि जसं गुरु महाराजांनी सांगितलं की काही गोष्टी जाहीर बोलायच्या नसतात, त्या मी बोलत नाही, पण अभय भाऊच्या नेतृत्वाखाली जर एक मंथन समिती तयार झाली आणि एक चांगल्या पद्धतीचं काम जर आपण सुरू करू शकलो सर्व समाजसमावेशक, तर त्याचा फार मोठा उपयोग समाजासाठी होईल.
कि जब जब इलेक्शन आता है तब तब हमारी इच्छाएं जागरूक होती है और हम सब खड़े हो जाते हैं. पॉलिटिक्स ऐसा नहीं है, ये बहुत लंबी रेस का घोड़ा है. It's a patience game and it's a professional game. आपको एक व्यवसाय के तौर पर, ये मेरा प्रोफेशन है, इस तौर पर यदि आप लंबी रेस का घोड़ा, मुझे आने वाले 10 साल के लिए आज से काम करना होगा. आप में से कितने लोग मुझे बताओ कि आपका नाम वहां के सर्वे में आ रहा है? मैं आपको ताना नहीं मार रहा हूं, लेकिन ऐसा होता है कि मुझे टिकट मिल जाएगा. टिकट मिलने से कुछ नहीं होता, खड़ा रहने से कुछ नहीं होता. वहां के जनमानस में, वहां के समाज में मेरा संपर्क कितना है, मैं कितना समाज में घुल मिला हूं, मैं मेरे समाज में भी कितना घुल मिला हूं, मेरे समाज का प्रतिनिधित्व करने का मेरे समाज चाहता है क्या. इस तरह से मुझे इस एक्टिव पॉलिटिक्स में आने के लिए मुझे जनसंपर्क बढ़ाना होगा, मुझे उस क्षेत्र में क्या क्या समस्याएं हैं उसका अध्ययन करना होगा, उसके ऊपर हल क्या हो सकता है उसके ऊपर भी हर अध्ययन करना होगा.
विशेष तौर के ऊपर आज जो आयोजन हुआ है और इस आयोजन के अंदर हम लोग सभी लोग आज अलग अलग जगह से अलग अलग हमारे सारे चोले छोड़कर एक जैन मंच के नीचे हम लोग यहाँ पर आए हुए हैं. आज समाज अगर देखा जाए तो हम लोग पूरे देश में और पूरे विश्व में घूमते हैं और हम लोग देख रहे हैं कि आने वाले समय के अंदर हमें अपना प्रतिनिधित्व दिखाने की बहुत बड़ी आवश्यकता है, क्योंकि सरकार के अंदर बहुत सारी चेंजेस होते हैं, बहुत सारे अलग अलग जगह पर अलग अलग चीजें, अलग अलग माहौल चल रहा है और उस माहौल को कहीं ना कहीं हमें उसके लिए हमें एक प्रतिनिधित्व चाहिए कि जहां पर हम लोग अपनी बात रख सके. मैं कोई भी पक्ष की बात नहीं कर रहा हूं, मैं बात कर रहा हूं कि हुनर वाले व्यक्तिमत्व की, क्योंकि हम लोग, हो सकता है कि हम लोग तादाद में बहुत कम है, लेकिन हमारे में जोश होना चाहिए और पूरा समाज उसके पीछे खड़ा होना चाहिए.
ऐसे व्यक्तियों को जब हम लोग आगे अगर उन्हें पीछे बल देंगे तो आने वाले समय के अंदर हमें कुछ अच्छे प्रतिभावान ऐसे हमारे व्यक्तिमत्व सरकार में दिखेंगे और जो।